साहेब लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समग्र वातावरण आहे आहे नाशिकचा लोकसभा माझ्याकडे नगर माझ्या शिर्डी मतदारसंघात बंद आले होते त्यांच्याशी बोलू सगळ्या ठिकाणी सुरू व्हायचा आपण पाहिजे निर्णय काय घ्यायचा वेळ त्याला तर बघू कधी घ्यायचं लोकसभा काय वाटतसभा निवडणुकीत त्यावेळेस लोकांची अशी अपेक्षा होती कि मनसे उमेदवार असतील तर आम्ही नक्कीच मतदान केला तर असा एक सुरू अच्छा त्या अच्छा? अच्छा? पाच यावेळेस पण मी गेल्या महानगरपालिकेला लावले नव्हते व्हिडिओ नाही नाही महानगरपालिका नाशिक जिल्हा झाली ते ना तेव्हा नव्हते व्हिडिओ मी त्यावेळेला मतदान करायला हरकत नव्हती नाशिक शिर्डी ते कसं आहे प्रत्येक ठिकाणी आता निवडणूक लढवावी प्रत्येक मतदारसंघामधन अशी पक्षातर्फे लोक सांगतायत आता गेले साधारणपणे एक दोन अडीच महिने झाले असतील था। साधारणपणे आमची लोक बऱ्याच मतदारसंघामध्ये जाऊन येत आहेत माहिती देत आहेत आणि कुठे निवडणुका लढवल्या पाहिजेत नाही लढवल्या पाहिजेत काय का लढवल्या पाहिजेत का नाही लढवल्या पाहिजेत मला असं वाटत की दर जर थोडस प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींच उत्तर यायला वेळ लागतो ज्यांच्या हातात केंद्राची राज्याची सत्ता आहे तेही जर समजा चाचपणी करत असतील तर मला असं वाटतं आम्हाला तर किती केलीच पाहिजे हो सगळे शांत झाले की मला आता तिकडे कळलं की काहीतरी तीन हजार पोलीस आहेत आणि दहा लाख माणसं आहेत रोज ह्याच्यात कस जायचं बरं ती मूर्ती साधारणपणे काळी अशी घेतली ती मूर्ती केलेली आहे बरोबर ना सगळ्यांनी तो पाहिजे तोपर्यंत काळाराम मंदिर आहे आपलं जाऊन ये पण पण एवढ्याच जाईल असं वाटत नाही मला ती जरा सगळं सुस्थितीत येऊ दे जाणार ना अनेकदा तुम्हाला सांगता येईल का सर्वच पक्षाचे नेते मध्ये काल संजय राऊत असं म्हणते प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भात प्रश्न विचारत आला असा राज ठाकरे जर महाविकास आघाडीकडे आले तर काय करायचं आम्ही प्रकाश आंबेडकरांना देखील निमंत्रण दिलं नव्हतं तरी ते महाविकास आघाडीत म्हणजे कोण जाते त्यांच्याकडे हे मुळात सगळे आताचे लवणटे आता कुठे लवणटे काही सांगता येत नाही यांचा काही भरोसा आहे का कोण जाणार यांच्याकडे नेहमी किंवा एकंदर महाविकास मला असं वाटतं इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना मग त्याच काय झालं खाली चांगलं होतं

मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा ते माझं भविष्य नव्हतं बाकीत नव्हतं ते माझं असं व्हावा अशी एक इच्छा आहे असं मी म्हटलं तसं आता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे चाचपणी झाल्यावर सांग सांगित ना मी तुम्हाला चाचपणी झाली की सांग <laughs> काल एक व्यंगचित्र व्हायरल झालं तुमच्या दौऱ्यामध्ये एक व्यंगचित्र व्हायरल झाले तुम्ही हात असं पुढे केलंय आणि सर्वसामान्य नाशिक तर दोन हात पुढे करतोय महापालिका दोन हजार बारा ला पण आपल्या ताब्यात होतो बारा ते सतरा लोकसभेच्या दृष्टिकोनात तुमच्या व्यंगचित्राला आपण किती पण मी पाहिलेलं आहे मी पाहिलेलं आहे करत असतो मुख्यमंत्री प्रत्येक जण आपापल्या इच्छेनुसार काही काही गोष्टी टाकत असतो लिहित असतो व्यक्त करत असतो त्याच्यामुळे आनंद मानायचा आणि पुढे जायचं खरं तर आता माझ्याकडे तुमच्याशी काही तुम्हाला सॉलिड काही कॉन्क्रीट देणार का काही नाही आता आणि कॉन्क्रीट काही मी द्यावं असे प्रश्नही तुमच्याकडे काही नाही तुम्ही मराठी पाट्यांचा मुद्दा हा महाराष्ट्र भर उचललेला आहे त्याची अंमलबजावणी पण आपण पाहू शकतो मात्र महाराष्ट्रातील मराठी शाळा आता बंद होऊ लागली आहे शहापूर मध्ये पटसंख्या असल्यामुळे बंद झाली लाईट वगैरे मारू दो दौंद देखील मराठी शाळा बंद होते हळूहळू मराठी शाळा कुठेतरी बंद होते तर यासाठी काही मनसे पुढाकार घेणार मी मागे एकदा शासनाला सांगितलं होतं अनेक मराठी शाळांच्या मी लोकांना सांगितलं होतं की काय थोडस सेमी इंग्लिश केल्याशिवाय ह्या शाळा चालणार नाही प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगा माझी मुलगी इंग्रजी शाळेमध्ये जावं त्याला इंग्रजी यावं आमच्या वेळेला नव्हतं ते माझ्या मुलांना मिळावं अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये असतात आणि त्या वैयक्तिक असतात त्याच्यामध्ये काही सामाजिक किंवा असं काही नसतं ज्या मराठी शाळा म्हणजे आता आमच्याकडे बालमन विद्या मंदिर आमची जी शाळा आहे त्या बालमन विद्या मंदिर मध्ये जी मराठी मीडियम आहे ती आता सेमी इंग्लिश केली आणि सेमी इंग्लिश केल्यानंतर आज तिकडे त्याचा रिपोर्ट घ्या

अटक वगैरे अशी कारवाई सुरू आहे पुत्र मुख्यमंत्री यांना पण अटक संपूर्ण मला असं वाटतं या प्रकारच्या कारवाया सुरू आहेत हे सगळं अशा प्रकारचं राजकारण हे भविष्यात भारतीय जनता पक्षालाही परवडणार मी मागे म्हटलं होतं कसं की सत्तेचा आवरपट्टा घेऊन कोणीच आलेलं नसतं उद्या जेव्हा सत्ता बदल होईल त्यावेळेला जेव्हा दाम तुमटीने अंगावरती हे येतील दुसरे तेव्हा काय कराल मला असं वाटत जे काय आता भारतात जे चालू आहे हे काही हे ईडी आणि हे असल्या प्रकारे गोष्टी ज्या चालवणं कसं आहे मग इंदिरा इंदिरा गांधींच्या काळामध्ये एका झाल्या अरे त्यांनी केलं म्हणून तुम्ही करायचं तुम्ही करायचं म्हणून तिसऱ्यानी करायचं असं कर होत नसतं ना आपण मागे पण म्हणतो की मतदारांना पुढे दोन हजार वीस पासून आतापर्यंत तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तिथेही मतदारांना पुढे नाही पण मला मतदारांनी या बाबतीत मला सुद्धा निर्णय घेणं गरजेचं आहे जोपर्यंत राजकारणांना मतदार जोपर्यंत वठणीवर आणत नाही तोपर्यंत काहीच तुम्हाला मिळणार नाही ना म्हणजे आपण दहा चुकीच्या गोष्टींपासून दुर्लक्ष करायचं आणि एखाद्या चांगल्या गोष्टीवरती मतदान करायचं की समोरचा परत दहा गोष्टी करायला चुकीच्या गोष्टी करायला परत मोकळा होतोच ना तर सामान्य विचार केला तर मुद्दा असा आहे की आता लोकसभा निवडणूक आहे ईव्हीएमचा मुद्दा परत एकदा चर्चेत क्लिअरिटी नाही तर पुढे काय असतात मागच्या आता बाकीचे घेत आहेत ना मी ज्यावेळेला घेत होतो जेव्हा घेतला होता त्यावेळेला कोणी मला साथ दिली नाही कळलं का आता तेच बोंबलतायत बोंबला गजर करून श्रीरामान सभागृहात काय या जर तर काही अर्थ नाही जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत काही अर्थ नाही होई शकत नाही होऊ शकत काही माहिती नाही प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते वेळ का याचे काय तुम्हाला असे काही शाश्वत ठोकताळे त्याला काही नसतात त्या गोष्टीला कोणाला माहिती होतं की कांद्यावरती निवडणूक होईल आणि काहीतरी वेगळं निर्णय येईल कोणाला काही कल्पना नसते या गोष्टींची त्याच्यामुळे आताही काय होईल याचा काही अंदाज बांधणं कठीण आहे पण जे मोठ्या प्रमाणावरती जे मतदान होतं आज सकाळीच मी कोणाशी बोललो होतो तिथे ते बाबरी मशीद बाबरीचं ढाचा तुटणं त्याच्यानंतर दंगली होणं त्याच्यानंतर वॉम ब्लास्ट होणं तेव्हा झालेलं मतदान हे रागात झालं होतं मतदान आणि त्यावेळेला मला असं वाटतं जे काँग्रेसचा मतदार असेल इतर पक्षांचा जो मतदार असेल त्यांनी देखील शिवसेना भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावरती मतदान केलं होतं दोन हजार चौदा ला देखील त्या प्रकारचं एक रागातन झालेलं मतदान आता ज्या वेळेला एखादी गोष्ट पूर्ण होते तेव्हा समाधानात किती मतदान होतं हे माहिती नाही आपल्याला अजून तर त्याच्यामुळे आपल्यासाठी ही नवीनच गोष्ट आहे की आजपर्यंत प्रश्नांवरती निवडणुका झाल्या उत्तरावरती निवडणूक नीवर्ण। होणारी पहिलीच निवडणूक असेल मला असं वाटतं एखाद्या विषयात त्याच्यामुळे त्याच मतदान कसं होईल काय होईल प्रत्येक जण कसा घेतोय प्रश्न असा आहे की राम मंदिर झाल्याचा आनंद मला आहे पण मी काही भारतीय जनता पक्षाचा मतदार नव्हे असेही आहेत मला अजूनही आठवते पंच्याण्णव सालची गोष्ट असेल पंच्याण्णव विधानसभेची गोष्ट महाराष्ट्रामधल्या अनेक काँग्रेसच्या लोकांनी मतदारांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं होतं दंगल आणि बॉम्बला पार्श्वभूमी असं काही नसत आरक्षणाच्या मुद्द्यावरती सगळं आरक्षणाचा मुद्दा करण्यामध्ये गव्हर्नमेंटचा अभ्यास आहे किंवा या सगळ्या मुद्द्याकडे आपण मत मी मांडलं की नाही सगळ्या त्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य झालेल्या आहेत एक छोटीशी मागणी होती आरक्षणाची ती फक्त बाकी आहे एक सकाळी पोस्ट राजन पोस्ट केलेली आहे खुर्ची आहे किंमत त्यांचे प्रश्न नका मागू शकतो बाळासाहेबांच्या त्यांचे प्रश्न त्यांचे त्यांच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन करतात मात्र शहरात आणि जिल्ह्यात मनसेमध्ये मोठी गटबाजी पाहायला मिळते काय गटबाजी प्रत्येक पक्षात असते सत्यतली दिसत नाही विरोधी पक्षातली दिसते कारण त्यांच्या वोकल असतात विरोधी पक्षातले सत्तेतले हे होते विरोधी पक्षात तुम्हाला कळेल किंवा आता लोकसभा आहेत ना बरोबर की नाही विधानसभा महानगरपालिका येऊ देत तुम्हाला कळतील त्यांच्यातले तडे आणि त्यांच्यातले स्क्रॅचेस आमचा जरा थोडासा गुढा कारभार असल्यामुळे फळ दिसतात कसलं इंजेक्शन हो काल दिलंय पहिलं काल पहिला डोस दिलाय किती डोस त्यांच्यावरती आहे पहिला डोस झाले ना घेतलं तर पहिल्या बरे झाले तर झाले मात्र असं सांगितलं का निवडणूक सुद्धा लढणार प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये जर समजा आपण कोणत्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्रामधल्या जर आपण त्याची जर पोच नसेल बरोबर आहे या ए, तर ह्या लोकांच्या जीवावरती अशा लोकांच्या जीवावरती किंवा त्यातले जी काही ठराविक टाळकी आहेत त्यांच्या जीवावरती मी निवडणुका लढवायच्या आणि पदरात अपयश पाडून घ्यायचं काही इच्छा नाही मला आता काही लोकांना बरीच वर्ष झाली राजकारणामध्ये माझ्या पक्षात असेल इतर पक्षात असतील त्याला एक राजकीय पोच येणं म्हणतो आपण त्याला जर पोच नसेल तर मला असं वाटतं की ते बावन्न पत्त्याचा कॅट किती काळ पिसायचा ना मी बाहेर अनेक लोक आहेत सक्षम लोक आहेत आता मोदीचा जो कार्यक्रम झाला त्यावेळेस प्रतिक्रिया व्यक्त केली की आम्ही समविचारी पक्ष आम्ही सोबत घेऊ शकतो आता लोक आणि कार्यकर्त्यांमध्ये पण भावना करू शकतो कार्य कोण कार्यकर्ते भेटले अच्छा उच काहीतरी आपलं लोकांचं मत लोक वगैरे व राजदीप सरदेसाई लोक तू कुठे बाहेर जातो लोक काहीत म्हणायला बोला का जरांगी पाटील पुन्हा एकदा उपोषण करतो असं त्यांनी सांगितलंय दहा फेब्रुवारी होते ते पुणे बघा आम्ही त्या दिवशी जेव्हा जरांगी पाटला भेटायला गेलो तेव्हा त्यांच्या समोर लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं करतो हे होणार नाही बरोबर की नाही हा विषय टेक्निकल आहे हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला ते काही इतकं सोपं नाही आहे मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी बघितली मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले तुम्ही मोर्चे काढले सगळेजण तुम्ही मुंबईमध्ये आला, आलात सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले हे परत आता दुसऱ्यांदा झालं बरोबर आहे वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे असा काही संशय वाटतो तुम्हाला मला सांगा ना त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले विजयोत्सव साजरा झाला काय विजय मिळाला कोणता विजय तिथं कळू तर जो मराठा बांधोबई तिथे गेले असतील तिथे बोलचा त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामुळे जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपुष्काळ घ्यायच्या बसत आहे झाल्याय ना ती गोष्ट तुमच्या मते हो बरं तुपोषण कशासाठी मला कसं आहे ते सगळ्या गोष्टी याला कोणाची सगळ्यांचीच काय म्हणू पण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लोकांचे पाठिंबे आहेत तुम्हालाही माहिती या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या बोलणार काय काही पण नाही कारण तुम्हाला काय उघड गोष्ट नाही घेतली तशी पण म्हटलं तो उघड गोष्ट आहे सरकारने प्रश्नामध्ये मनुष्य पाटील बसले का बसवले गेले सरकारकडून काय माहिती आणखी आनंद उत्सव देखील साजरा केला परत उपोषणा बघा प्रश्न आहे मी एखादी गोष्ट बोलतो ती सुरुवातीला तुम्हाला कडवट वाटते परंतु तेच सत्य असतं सरकारचा मी तुम्हाला पहिली गोष्ट तुम्हाला टोलच्या वरती परत एकदा सांगतो माझा टोलला विरोध नाही कळलं का माझा जो टोल वसुलीवरती जो कॅश घेतली जाते किती गाड्या पास होत आहेत किती नेमका टोल वसूल होतोय तुम्ही किती पैसे सरकारला भय भरलेत आणि किती पैसे तुमच्या खिच्यामध्ये येत आहेत या कोणत्याही गोष्टींसाठी त्याला ट्रान्सपरन्सी नाही टोल हा जगभर असतो पण हीच गोष्ट मी अनेकदा माझ्या भाषणांबंध पण मन्द सांगितली विषय टोल नाहीये विषय टोल वसुली समजा एक रस्ता आहे हा रस्ता तुम्हाला काय ऐकतो तुम मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पकडूया मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे पैसे बंद भरून झाले की नाही झाले आपण येताच आता आपण टोल भरतो बरोबर आता सुरू होऊन किती वर्ष झाली परत सांगा मग एवढ्या काळामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे पैसे नाही वसूल झाले बरोबर की नाही मग या सगळ्या गोष्टींची उत्तर मिळणार की नाही मिळणार मी आता उद्या सकाळी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि त्यांच्यासाठी मी पुढच्या आठवड्यामध्ये मी एक आमचं हे ठेवणार आहे काय ते आम्ही आता नाही का सगळ्या मुंबईच्या सगळ्या टोल नाक्यावरती शूटिंग केलं त्याच्या जे आकडेवारी ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ठेवणार त्यांच्या समोर मी पैसे देतोय माझं मत आहे माझे पैसे माझे सरकारला गेले पाहिजे बरोबर ज्याच्या सरकार काही नवीन काही योजना करू शकेल पण मी पैसे देतोय कुठच्या तरी टोलवाल्याच्या खिशात जात आहेत हे तुम्हाला आवडणारी गोष्ट आहे का किंवा त्या टोलवाल्याला दिल्यावरती त्याचं परिवर्तन त्या पैशाचं हे कुठच्या तरी राजकीय पक्षाच्या फंडामध्ये होणार असेल तर ते तुम्हाला आवडणार आहे का ती जर ट्रान्सपरन्सी नसेल तर त्याला विरोध नाही केला पाहिजे बरं त्याच्यानंतर तुम्ही जे टोल साठी म्हणून जे मोठी की आम्ही आम्ही सेवा देऊ तिथे फर्स्ट एड सेंटर उभं करू आम्ही तिकडे काय काय तुमच्या गाड्या बिघडल्या तर क्रेन्स आणू खड्डे तिकडे ओ वरून पुढे गेल्यावर जर खड्डे असतील मी टोल कशासाठी दिलं मला एकदा कळूतच खड्डेवाल्या रस्त्यांसाठी कोकणाचा रस्ता पूर्ण नाहीये पण कोकणामध्ये एक ठिकाणी टोल लावला म्हणजे काय बर आता त्या तुमचा काही नवीन जो ह्या ना नाही हो नायफार्मर ट्रान्सफार्बर तिथे खूप काहीतरी वेगळ्या काहीतरी काही अत्यंत पॉवरफुल अशी त्यांनी कॅमेरा नाही गाडी तुमचं काही नंबर प्लेट सोडा आतला माणूस पण तिकडे दिसतो बरोबर घेत नाही टेक्नॉलॉजी आहे मग लावा काय टोलला हवीत कशाला माणसं मग एवढं इतकी वर्ष चालून चालून देखील याच्यात काहीतरी काळवेर आहे यातलं लक्षात येते की नाही तुम्हाला राज्य चालवायचं तुम्हाला राज्य चालवायचं असेल शहर चालवायचं असेल तुम्हाला रेव्हेन्यू लागतो रेव्हेन्यू वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही घेत असता पण टोर रेव्हेन्यू हा राज्य सरकारच्या हिशात किती जातोय आणि एका खाजगी माणसाच्या खिजात किती जातोय हे पाहिलं पाहिजे किती तपासलं पाहिजे किती म्हणतात पक्ष निधी साठी पण जातोय अनेक पक्ष आहेत अनेक पक्ष आहेत तुम्हाला काय वाटतं मला ऑफर्स नाही आल्या एक दिवस सांगेन ती त्याला तेव्हा जे आले होते त्यांना सांगितलं इथेच माने

फक्त मला प्रश्न पडत आणि तुम्हाला कोणावर प्रश्नच पडत नाही मला असं वाटतं की एक पत्रकार म्हणून तुमची एक जबाबदारी म्हणून तुम्ही या गोष्टी का नाही बघत आहात <laughs> तुम्ही ह्या फक्त राजकीय मुद्दा म्हणून ह्याच्याकडे पाहताय का मग मला असं वाटतं एक पत्रकार जाणीव म्हणून आपण या गोष्टी उघडल्या पाहिजेत उघड्या केल्या पाहिजेत इतकी वर्ष टोलचं आंदोलन सुरू आहे जेव्हा टोलचं आंदोलन होतं त्यावेळेला काचा फुडलेला फक्त तुम्हाला फोटो दिसतात किंवा बातम्या येतात याच्या पलीकडे आतमध्ये काय चालू आहे हे कळायला नको का प्रत्येकाच्या जाणीव जागा असतील तर हे प्रश्न सुटतील रणजित सवाल चार पाच दिवसापूर्वी वक्तव्य केलं होता महात्मा गांधींची जी हत्या झाली तर ती नथुराम गोडसे यांच्या बंदुकीत झाली ते आगी दोन फुटावर होते अरे सोळा म्हणा आता त्या जुने गोष्टी कळलं का त्यातन काही प्रबोधन किंवा काही बोध घेणार नसू आपण ना तर उपयोग काय त्या गोष्टींचा यांनी त्या गोडसेंवरती बोलायचं मग त्यांनी त्या जवाहरलाल नेहरूंवरती बोलायचं इंदिरा गांधींवरती बोलायचं किती काळ सहकारे काय काय ऐकायचं आम्ही काम यांच्या लोकांचे बाबाडे काढणार ते त्यांच्या लोकांचे बाबाडे काढणार गेले ते सगळेजण गोडसे गेले गांधी गेले सगळेच गेलेत आत्ताच्या प्रश्नांवरती कोणी बोलायला तयार नाहीये महागाईवर कोणी बोलायला तयार नाहीये पेट्रोल आणि डिझेलच्या सेसवरती कोणी बोलायला तयार नाहीये महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला घर नाकारली जाते त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाहीये आताच्या लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नावर माणसं जी गेलेली आहेत त्यांच्यावर तुम्हाला बोलायचंय काय लागणार आहे हाताला तुमच्या इन्क्वायरी करत कसली इन्क्वायरी आणि कोण करणार कोणाला गांधीजीना बोलवणार का गोडसेना बोलवणार परत <laughs> मूर्खाचा बाजार सगळा सगळं बाकी काही नाही उद्या तर रणजित सावरकरांना जाऊन सांगा राज ठाकरे तुम्हाला अजून सुरू करा आपल्याला काय जाते तुझी आयला चोवीसला दाखवायचं आहे टोलचा वारंवार प्रश्न केल्यावर वा सामान्य नागरिकांचा सा कोण पहिला तू सा? ते सांग पत्रकार दक्ष पोलीस काम करतो आपण पहिले मुळ पण सामान्य चाच प्रश्न घेतला नाही नाही आताशी बोलू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मार्ग दौरे सुरू झालेले आहे नाशिक आला मुंबई जादर पुला आता पुण्याला पण जायचं पणच ठरलेलं पुलावरून सतत हे दौर मार्ग काय बोलता काय इलेक्शन मुळे असं सदच न्यायला हवी काय प्रश्न आहेत खूप योजना आमची लोक करत असतात राबवत असतात परंतु वाईट वाटून घेऊ नका नाही या काळाचा आणि त्या काळाचा विषय नाही प्रश्न असा आहे ना की कि त्याला किती फुटेज द्यायचं आणि त्याच्यातनं फक्त आग लागेल अशा गोष्टींना किती फुटेज द्यायचं पण जरा थोडस ते पण तपासलं पाहिजे ना बरोबर की नाही वाईट बातमीला जेवढं महत्व आहे तेवढं चांगल्या बातमीला नाहीये कार्यक्रम सगळ्या ठिकाणी सुरू असतात मी तुम्हाला यादी पाठवून देतो आणि त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा की या कार्यक्रमाची दखल घेतली गेली का अशा चटपटीत सगळ्या बातम्या पाहिजे असतात आपल्याला मी मागे एकदा एका प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगितलं होतं मला असं वाटतं की तुम्ही जसे राजकारण्यांना जसे प्रश्न विचारता तसे मला असं वाटत तुम्ही एकदा स्वतःलाही प्रश्न विचारले पाहिजेत सध्याची एकूणच पत्रकारिता आणि ज्या प्रकारे काही बातम्या ज्या काही चालू आहेत किंवा जे काही पत्रकार मी तर भाषणच केलं होतं तुमच्या पेपरीचे जोडवाय जाऊन बरोबर ना आज सगळ्या ठिकाणची जी अवस्था आहे जशी राजकीय अवस्था खालवलेली आहे तशी पत्रकारितेची अवस्था खालवलेली आहे कोणाच्या तरी सांगण्यावरून कुठचे तरी प्रश्न विचारले जातात फारच झालं ना आणि जितक कन्स्ट्रक्टिव्ह नसेल तितक्या बातम्या चांगल्या मूळ मुद्द्याला हातच लावायचं नाही मूळ विषयानं हातच लावायचे नाही असो चला